नमस्कार. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकारण बरंच तापलं आहे. मराठा आरक्षणाची मागणी तशी नवीन नाहीये. ही मागणी पहिल्यांदा आल्यापासून महाराष्ट्राने विविध पक्षांच्या मुख्यमंत्रींचे तब्बल 16 कार्यकाळ बघितले आहेत. कोणकोणत्या मुख्यमंत्रीने यावर काय काय केलं आहे, त्या इतिहासाबद्दल या व्हिडिओत थोडक्यात बघूया. 1980मध्ये मराठा समाजासाठी आरक्षणाची सगळ्यात पहिल्यांदा मागणी झाली आणि ती केली होती माथाडी कामगार नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी. त्यांनी मराठा समाजामध्ये जागृती केली आणि मराठा आरक्षणासंदर्भात सगळ्यात पहिला मोर्चा 22 मार्च 1982ला मुंबईत काढला. तेव्हाचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले, ज्यांनी आरक्षण देण्याची मागणी मान्यही केली. परंतु दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला आणि मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. या घटनेनंतर आतापर्यंत मराठा समाजाचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाची यादी बघूया. बाबासाहेब भोसले, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष. वसंतदादा पाटील, काँग्रेस. शिवाजीराव पाटील निलंगेकर, काँग्रेस. शंकरराव चव्हाण, काँग्रेस. शरद पवार, काँग्रेस. सुधाकरराव नाईक, काँग्रेस. पुन्हा शरद पवार, काँग्रेस. नारायण राणे, शिवसेना. विलासराव देशमुख, काँग्रेस. पुन्हा दुसऱ्या कार्यकाळात विलासराव देशमुख, काँग्रेस. अशोक चव्हाण, काँग्रेस. पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस आणि सद्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना. 1982 पासून आजपर्यंत या कालावधीत 8 व्यक्ती आणि एकूण 12 वेळा मुख्यमंत्री मराठा समाजातून झालेत. एकूण कार्यकाळ 26 वर्ष 126 दिवस. राज्य स्थापनेपासून पाहिलं तर 25 वेळांपैकी तब्बल 18 वेळा मराठा व्यक्ती राज्याची मुख्यमंत्री झालेली आहेत. यापैकी कोणीही मराठा समाजाला आरक्षण दिले नाही व कसलीही आवश्यक सर्वेक्षणही केली नाहीत. म्हणायला काही झालं तर शरद पवार मुख्यमंत्री असताना 1995मध्ये खत्री आयोगात मराठा समाजाच्या कुणबी पोटजातीला आरक्षण मिळाले, पण मराठ्यांना मिळाले नाही. तेव्हा कुठलेही आंदोलनं, निदर्शनं झाले नाहीत. न्यायाधीश बापट आयोगाने 2008 साली आपला अहवाल सादर केला. हा अहवाल मराठा आरक्षणाच्या विरोधात गेला. तेव्हा मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख. तेव्हाही कुठलेही आंदोलनं, निदर्शनं झाली नाहीत. पृथ्वीराज चव्हाण सरकारने 2014मध्ये निवडणुकींच्या तोंडावर वोट बँकचं राजकारण करत कसलीही आवश्यक तरतूद, सर्वेक्षण, घटना दुरुस्ती न करता मराठा समाजाला 16% आणि मुस्लिमांना 4% थातूर मातूर आरक्षण दिले. मात्र हे आरक्षण गैरकायदेशीररित्या दिले असल्याने 3 महिन्यातच हायकोर्टात हे आरक्षण रद्द झाले. तेव्हाही कुठलीही आंदोलनं, निदर्शनं झाली नाहीत. मात्र जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस सत्तेच्या केंद्रात येतात तेव्हा तेव्हा मराठा आंदोलनं, निदर्शनं तीव्र होतात.
ह्या आंदोलनांना आणि एकंदरीतच मराठा आरक्षण न मिळण्याला देवेंद्र फडणवीस हेच एकटे कारणीभूत आहेत असं भासवलं जात आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनीच या आरक्षणाला पाठिंबा दिला आणि पाठिंबाच दिला नाही तर 16% आरक्षण बहालही केलं आणि पृथ्वीराज चव्हाणांसारखं थातूर मातूर आरक्षण दिलं नाही. त्या आरक्षणाला कोणी कोर्टाच्या पायरीवर खेचल्यास त्या आरक्षणाला कायद्याच्या चौकटीत बसवायला अनेक आवश्यक गोष्टीही केल्यात. जसं आरक्षणाच्या छत्रीत कोणत्या जाती जमाती येत आहेत, त्यांची लोकसंख्या किती, अशी कुठलीही अपडेटेड माहिती तेव्हा नव्हती. तर त्याबद्दल आधी सर्वेक्षणं झालीत आणि कायद्याचा अभ्यास करून आधी खाचा खळग्या भरल्या गेल्यात. देवेंद्रजींची दूरदृष्टीच म्हणूया, मराठा आरक्षणाला हायकोर्टात उभंही केलं गेलं. मग त्यांनी या आरक्षणाच्या बाजूने कोर्टात पाठपुरावाही केला आणि आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकवूनही दाखवलं. त्या आधारावर हायकोर्टाने 9 सप्टेंबर 2020 पर्यंतचे वैद्यकीय प्रवेशही वैध ठरवले आणि आरक्षणांतर्गत झालेले प्रवेश आणि भरती रद्दही नाही केल्यात. पण कोर्ट केस सुप्रीम कोर्टात गेली तोपर्यंत राज्यात सरकार बदललेलं होतं. महाविकास आघाडी सरकारने सुप्रीम कोर्टात बाजू नीट न मांडल्यामुळेच मराठा आरक्षण रद्द झालं. उदाहरणार्थ, केंद्राच्या घटना दुरुस्ती क्रमांक 102 प्रमाणे आर्थिकरित्या मागास वर्गाला 10% आरक्षण मिळालं आणि राज्य सरकारकडून आरक्षणाचे अधिकार काढले गेले होते. मात्र मराठा आरक्षणाचा मूळ कायदा या घटना दुरुस्तीच्या आधीचा होता, त्यामुळे आरक्षणाला कोर्टात मंजुरी मिळायला हवी होती. मात्र महाविकास आघाडी सरकार सुप्रीम कोर्टात आरक्षणाची बाजू मांडण्यात कमी पडलं आणि आरक्षणाचा बचाव करण्याऐवजी उलट महाविकास आघाडीने केंद्राकडेच जबाबदारी ढकलून दिली. कायद्यातल्या परिशिष्टांचं भाषांतरही या सरकारने केलं नाही. अशा गोष्टींमुळे हे आरक्षण सुप्रीम कोर्टात रद्द झालं. मराठा आरक्षण रद्द करताना माननीय सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं आहे हेही महत्त्वाचं आहे. माननीय सुप्रीम कोर्ट म्हणालं, मराठा समाज मागास नाही. मराठा समाजाला सामाजिक किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय समजणे हे समानतेच्या सिद्धांताचेच उल्लंघन आहे आणि SEBC म्हणजे सामाजिक आणि आर्थिक मागास प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश चुकीचा आहे. आता काही प्रश्न ज्यांवर आपण विचार करावा. पहिला प्रश्न, हे आरक्षण मिळणं मिळवणं जेव्हा सहज शक्य होतं तेव्हा आधीच्या इतक्या मराठा मुख्यमंत्र्यांनी ते का मिळवून दिलं नाही? दुसरा प्रश्न, इतर मुख्यमंत्रींच्या काळात मराठा आरक्षणाचं आंदोलन शांत राहतं, पण फडणवीस सत्तेच्या केंद्रात आल्या आल्या हे आंदोलनं अचानक पेट कसे घेतात? तिसरा प्रश्न, माननीय सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण असंवैधानिक असल्याचे सांगितले, त्यानंतर कुठलेही पक्ष मराठा आरक्षणाची खात्री देत आहेत का? जर नाही तर मग राज्याची निवडणूक समोर असताना आरक्षणाची मागणी करत हे वादळ आणून राज्य अस्थिर करण्याचे प्रयत्न तर होत नाहीयेत? हा प्रश्न खरंच सामाजिक प्रश्न राहिलेला आहे का ह्या आंदोलनांची करता करविता पडद्याआडची कोणी दुसरीच व्यक्ती असून ह्या मुद्द्यावर निव्वळ राजकीय पोळी भाजली जात आहे? विचार करा.